आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
मी सैपन नदाफ, सांगोला नगर परिषद निवडणूक 2025 करिता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहे. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सांगोला नगर परिषदमधून एकूण 30 अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी 5 अर्ज नगराध्यक्ष पदासाठी आलेत आणि 25 अर्ज सदस्य पदासाठी प्राप्त झालेले आहेत. वार्ड क्रमांक 1 मधून आज 0 अर्ज आलेत. वार्ड क्रमांक 2 मधून 1, वार्ड क्रमांक 3 मधून 4, वार्ड क्रमांक 4 मधून 2 अर्ज आलेत. वार्ड क्रमांक 5 मधून 7 अर्ज आहेत. वार्ड क्रमांक 6 मधून 4 अर्ज आहेत. वार्ड क्रमांक 7 मधून 1 अर्ज आहे. वार्ड क्रमांक 8 मधून 1 आहे. 9 मधून 0, वार्ड क्रमांक 10 मधून 3 अर्ज आहेत आणि वार्ड क्रमांक 11 मधून 2 अर्ज आहेत. नगराध्यक्ष पदाकरिता 5 अर्ज आलेले आहेत. असे एकूण आज रोजी 30 अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत. आणि आतापर्यंत 5 दिवसामधून या 10 तारखेपासून आजपर्यंत एकूण 54 अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत. यापैकी नगराध्यक्ष पदासाठी जे अर्ज प्राप्त झालेले आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. माने राणी आनंदा शिवसेना पक्षाकडून त्यांनी अर्ज सादर केला आहे. माने आनंदा गोरख शिवसेना पक्षाकडून अर्ज सादर केला आहे. इंगोले राहुल श्रीमंत अपक्ष अर्ज सादर केला आहे. मंडले उमेश ज्ञानू अपक्ष अर्ज सादर केला आहे. घुटुकडे प्रतिभा राघू आम आदमी पार्टीकडून अर्ज सादर केलेला आहे. यासोबतच राज्य निवडणूक आयोगाने उद्या रविवारी दिनांक 16 रोजी सुद्धा अर्ज स्वीकारण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे उद्या ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज आम्ही स्वीकारत आहोत. तर सगळ्या उमेदवारांना आणि सगळ्या नागरिकांनी उद्या अर्ज भरून घ्यावा आणि शेवटच्या दिवशी गर्दी आणि आपला वेळ वाचवावा असं मी सगळ्या नागरिकांना आणि इच्छुक उमेदवारांना मी आवाहन करतो. धन्यवाद.